दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpsen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
व्हाॅईस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, काळ्या फिती बांधून छेडले आंदोलन, घोषणांनी सोडला परिसर दणाणून.
जिंदाबाद, जिंदाबाद! व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद! कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जिंदाबाद, जिंदाबाद! व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद! अरे, या सरकारचे करायचे तरी काय? खाली डोके वरती पाय. अरे, या सरकारचे करायचे तरी काय? खाली डोके वरती पाय. या सरकारचे करायचे तरी काय? खाली डोके वरती पाय. जिंदाबाद, जिंदाबाद! व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद! खूप बढिया, खूप बढिया! Voice of media, voice of media! खूप है बढिया, खूप है बढिया! Voice of media, voice of media! खूप है बढिया, खूप है बढिया! Voice of media, voice of media! जिंदाबाद, जिंदाबाद! Voice of
voice of मीडियाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि विविध मागण्यांसाठी गुरुवारी आंदोलन छेडण्यात आले. व्हॉईस ऑफ मीडिया सिंधुदुर्गच्या वतीने दैनिक, साप्ताहिक, टीव्ही, रेडिओ, यूट्यूब या विभागातील माध्यमांच्या पत्रकारांच्या मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग येथे काळ्या फिती लावून आंदोलन छेडण्यात आले.
यावेळी पत्रकारांच्या न्याय व हक्कासाठी विविध घोषणा देण्यात आल्या. यानंतर पत्रकारांच्या विविध मागण्यांकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किशोर तावडे यांचे निवेदनाद्वारे लक्ष वेधण्यात आले. जिल्हा माहिती अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष परेश राऊत, कार्याध्यक्ष समीर माडेश्वर, आनंद धोंड, उपाध्यक्ष मिलिंद धुरी, विष्णू धावडे, भूषण सावंत, मयूर ठाकूर, सहसचिव संजय पिळणकर, खजिनदार शैलेश मयेकर, संघटक आनंद कांडरकर, सह खजिनदार वासुदेव गावडे, सुयोग पंडित, सिद्धेश सावंत, विवेक परब, प्रथमेश गवस, राजेंद्र दळवी, विराज गोसावी, राजेश हेदळकर, चिन्मय घोगळे, लवेश साळुंखे आदीसह पत्रकार उपस्थित होते. आज गुरुवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करण्यात आली. घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी बोलताना व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा अध्यक्ष परेश राऊत यांनी या यांनी या आंदोलनाच्या मागची भूमिका स्पष्ट केली. पत्रकारांना स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची वेळ येते हे निंदनीय आहे. या आंदोलनाची दखल घेऊन पत्रकारांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. पाहूया काय म्हणाले परेश राऊत.
नमस्कार. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर उपस्थित आहोत. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने राज्यभरामध्ये पत्रकारांच्या हक्काच्या मागण्यांसाठी आम्ही आंदोलन छेडलेलं आहे. राज्यभर हे आंदोलन व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आयोजित केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावरती हे आंदोलन हे छेडलं जाणार आहे. खरं तर आज या ठिकाणी हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी होत आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या आंदोलनाचं निदर्शने केले जात आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन शासनाविरोधामध्ये पत्रकारांवरती होणाऱ्या अन्यायाबद्दल, पत्रकारांच्या हक्कांचं हक्क त्यांना मिळत नाही आहेत, त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, त्यांच्या समस्या तशाच आहेत, त्यांचे प्रश्न तसेच आहेत, त्या समस्यांबाबत वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन आहे. खरं तर या या निमित्ताने आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन राज्यभर सुरू आहे. पत्रकारांसाठी हा लढा सुरू आहे व्हॉइस ऑफ मीडियाचा. या आंदोलनामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी सहभागी झाले आहेत, पण ठिकठिकाणचे पत्रकार देखील सहभागी झालेले आहेत. कारण हा लढा जो आहे तो पत्रकारांचा आहे, पत्रकारांच्या समस्यांविषयी, प्रश्नांविषयी आहे. खरं तर अनेक आंदोलनं होत असतात, समाजामध्ये अनेक आंदोलनं होत असतात, त्या आंदोलनांना वाचा फोडण्याचं काम पत्रकार करत असतो. अनेक ठिकाणी उपोषणं होतात, त्या उपोषणांना वाचा फोडण्याचं काम पत्रकार करत असतो. प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्रश्न पत्रकार काम करत असतो.
चौथा स्तंभ म्हणून हे परिचित असलेला हा हा पत्रकार पत्रकाराला देखील स्वतःच्या मागण्यांसाठी दुर्दैवाने आंदोलन करावं लागतं, ही एक शोकांतिका आहे. कारण पत्रकार जर त्या समाजातल्या प्रत्येक घटकाचे प्रश्न सोडवणार असेल, अगदी राजकीय पक्षांचे प्रश्न सोडवणार असेल, त्यांची भूमिका मांडण्याचं काम पत्रकार करत असेल आणि त्यांच्याच प्रश्नासाठी असं जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये राज्यभर आंदोलन करण्याची वेळ पत्रकारांवरती येत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही या निमित्तानं आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना, म-, माहिती अधिकाऱ्यांना हे निवेदन देणार आहोत. या निवेदनामध्ये आपले दैनिक असतील, साप्ताहिक असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, अगदी यूट्यूब धारक असतील, या सगळ्यांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न आपण या निमित्ताने मांडणार आहोत. हे बारा प्रश्न आणि त्यासहित प-, पत्रकारांचे जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण शासन दरबारी मांडणार आहोत. हे आंदोलन शांतपणे सगळीकडे चालू आहे. आम्ही एकटे एकत्र होऊन घोषणा देऊन जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या संदर्भात हे आज आंदोलन चार जुलैला राज्यभर आंदोलन करत आहोत. या संदर्भात पत्रकारांचे जे मा-, जे मागण्या आहेत त्या माफक आहेत, सरकारने त्या पूर्ण केल्या पाहिजेत. अनेक घटकाकडे सरकार लक्ष देतं पण पत्रकाराकडे लक्ष देत नाही. ज्या पत्रकारांनी अनेकांचे प्रश्न लक्ष वेधलेत त्या पत्रकारांकडे मात्र दुर्लक्ष होतंय. ही अत्यंत निंदनीय बाब असून या बाबीचा आपण खेद इथे व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतोय आणि या निषेधार्थ आपण आज हे आंदोलन छेडलेलं आहे. अशा या बारा मागण्या आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय माहिती कार्यालय अधिकारी यांच्याकडे आज आपण सुपूर्द करणार आहोत. या आंदोलनातून जर आपल्याकडे शासनाने दुर्लक्ष केलं तर आम्ही दहा जुलैला मंत्रालयावरती अशाच पद्धतीनं व्हॉइस ऑफ मीडिया आंदोलन छेडेल. आम्ही गप्प बसणार नाही. पत्रकारांच्या मागण्यांसाठी, पत्रकारांच्या समस्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया आवाज उठवत राहील. आम्ही रस्त्यावरती उतरू, शांतपणे कायदेशीर मार्गाने आम्ही आंदोलन करू. आमचा हक्क, आमच्या प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
जिंदाबाद जिंदाबाद, व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा अधिकारी किशोर तावडे यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तर माहिती अधिकारी कार्यालय येथे देखील मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आजच्या या आंदोलनामध्ये बारा प्रमुख मागण्या होत्या. या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने त्वरित नियमावली जाहीर करावी, जर नाही केली तर येत्या दहा जुलैला मंत्रालयासमोर पुन्हा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने देण्यात आला आहे.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
Number one Nirdhar news, Oros.